नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. हे पहा, रात्रीचं फरशी गोलवाला गोलू पुढं झालेलं असतं. मी फरशी कायम रात्रीची पुसून घेत असते, त्याशिवाय कोणतीही कामं माझी पूर्ण झालेली मला कळत नाही. तर अशी मी फरशी पहिली सगळ्या घराची असं हे सगळं खाली काढून घेते, किचनचा ओटा घासून घेते पूर्ण आणि मग फरशी वगैरे पुसून घेते. मला फरशी पुसल्याशिवाय कधीच घर रात्रीचं स्वच्छ वाटत नाही. किचनचा ओटा झाला, पहिली किचनमधली फरशी पुसून घेते आणि मग सगळे भांडी खाली काढून ठेवते. तर हेच चाललंय आता रात्रीचं मॅजिक बुक बसले घेऊन आणि मी असं आहे की नाही टेबल्स वगैरे सोडवायचे आहे ना, है ना, काय आहे ते
हम्म. ते ह्याच्यावरती
हां लिहायचं आणि ते मॅजिक बुक आहे ते जातं आपण लिहिल्यानंतर, है ना.
मग हा
हां, शिवांकडं पण आहे, शिवान बसलाय एक वन टूचं आणि ए बी सी डीचं शिवांश काय हे दीदीकडं आहे ते
ड्रॉइंगचं आणि मॅथ
हां मॅथचं आणि ड्रॉइंगचं असं दीदीकडं आहे. दोघांकडे दोन दोन याचे आहेत. तर ते असे बसतात,
एका पिशवीत चार चार असतात.
एका पिशवीत चार चार होते. मग हे असे Swara बसते मॅथचं घेऊन,
एक चार चार एक चार चार एक चार चार एक चार एक चार चार
प्लस मायनस करायला आहे ना.
हे प्लसचे त्याच्या मागे पण आहे मायनस.
हम्म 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 हो हो तुझं पण ना बुक काय आहे ह्याचं पण बघा, हे असं आहे, उलटा आहे ते पिलू, हे एट हे नाईन, हे असं मुलांना मोजून मोजून जोड्या लावायच्या, वन टू हे असं आहे शिवांशकडं. तर तो जेवण वगैरे झाली माझी, हम्म झिरो पण आहे.
हे बघा इथे झिरो पण आहे, झिरो पण आहे शिवांशचा, वन पण आहे.
तर हे अशी माझी कामं आवरली की मग देते, कारण ते निवांत मग तेवढा वेळ बसतात अभ्यास करत. हा येते, नाहीतर काय करतो स्वराचं सगळं, Swara जर बसली नसेल ना तर स्वराचे दप्तर घेऊन बसतोय अभ्यासाला स्वतःच स्वतः. आणि मी असं किचनचा ओटा वगैरे आवरला, फरशी वगैरे घेते पुसून, आणि जसं किचनचा ओटा वाळत नाही ना, वाळल्यानंतरच मी सगळं उचलून व्यवस्थित लावून ठेवते. तर तवसर एक साईडला असं करू करून घेते, कारण हे सारखे फिरत असतात, त्यामुळे मला असं कुठं एका कोपऱ्यात व्यवस्थित लावून ठेवता येत नाही खाली पण, त्यामुळं इथे अर्ध इथे अर्ध असं करून ठेवते.
बघा तो सगळे बघा मी इकडं जायच्या आधी इकडचं केलं.
हां ते जातच लगेच आहे ना, पटापट जातं.
हम्म. हा दुसरं घ्यायच्या आधी जात.
हम्म असं. हा अगं तुझं बघू दे काय काढतोय तो. हा अगं आतमध्ये नाही ग काढायचं.
<laughs>
अ छोट माई, <laughs> याच्याकडे बघा. पहा इथं आई आलेली आणि मुलं किती आनंदी आहेत बघा. कारण त्यांना ना लहानपणापासून फक्त माझ्या आईची सवय आहे, कारण तीच आहे म्हणजे मी लहानपणापासून जसं माझं केलं प्रत्येक गोष्ट तशी माझ्या मुलांचीही तीच करते, कारण तिच्याशिवाय दुसरं कोणीही त्यांचं करत नाही. आणि लहानपणा लहानपणी माहिती ना किती, आणि दोन्ही माझे सी सेक्शन झालेले आहेत, पण सिजर झालेलं असल्या कारणामुळं मला तर उठता येत नव्हतं. आणि सगळं केलेलं आहे आणि त्यांना तीच हवी असते कधीही. तर ती गावावरनं आली तर दोन दिवस दादाकडं ताईकडं होती, त्यामुळं तिकडं असल्यामुळं आली नव्हती. मग आता इथं आली तर ही जाऊ देत नाहीत. मग इथे मी बनवला आहे मका, कारण Swara पण शाळेतनं आलेली आहे. मग तिला पण खायचा होता मका. मग म्हटले उकडून मका हवा, Swara म्हणायला लागले. म्हटले चला मका बनवला आहे. उकडला होता, वरती तिखट मीठ घातलं, चाट मसाला, थोडंसं लिंबाचा रस पिलायचा आणि मस्त डब्यामध्ये खलकवून हलवून घ्यायचं आणि हे आता तुकडे काढून घ्यायचे. इथे लाल मिरची पावडर माझ्याकडे आहे ना, तिखट आहे, त्यामुळे मी थोडीशी वापरले. तर या पद्धतीने मी त्यांना दिले. आणि या कुकरमध्ये ज्या दोन शिल्लक राहिले ते शिवांशसाठी आहेत, कारण शिवांश तिखट मीठ लावलेलं नाही खाणार. मका ज्या वेळेला उकडायला टाकलं ना त्यावेळेला मी मीठ टाकलं होतं. तर चला आपण देऊया आता त्यांना आणि ते बघूया काय म्हणतात. आली Swara शाळेत ना. ही कोण आहे Swara?
आई.
हम्म, काय खाणार आहे Swara आता?
मका.
मका. असं मस्तपैकी असं मका दिला आहे त्यांना करून. तर चला मग बोलो सगळ्यांना खायला.
या सगळ्यांनी खायला मका.
हम्म,
Bye bye.
Bye bye. तू बोलू नकोस, तू डायरेक्ट बाय बाय.
Bye bye.
कोणाची आई आहे? माझी आहे ती.
माझी पण आहे.
माझी आहे, माझी आई आहे.
माझी पण आहे.